राज्यात महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीनं भाजपा सरकारला घरचा आहेर दिला आहे. केंद्र सरकार समान नागरी कायदा आणून पाहत असेल तर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा त्या कायद्याला विरोध असेल अशी प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी आम्ही वाट जरी बदलली असली तरी तत्त्वे बदलली नाहीत असे सांगत समान नागरी कायद्याला आमचा विरोध राहील असेही त्यांनी स्पष्ट केले. कवाडे सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. याचबरोबर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पी आर पीसाठी आम्ही महायुतीकडे दोन जागा मागितल्या असून त्या जागांबाबत पाच फेब्रुवारीला होणाऱ्या बैठकीत निर्णय होणार आहे. तसेच सत्तेत असलेल्या महायुतीतील घटक पक्षांनाही सत्तेचा वाटा हा मिळाला पाहिजे आणि योग्य तो सन्मान आम्हाला मिळाला पाहिजे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचंही कवाडे यांनी स्पष्ट केलं.
नागरी कायद्याचं म, सरकारनं धोरण अ, स्वीकारलेलं आहे आणि ते म्हणतात की आम्ही कसल्याही परिस्थितीत ते राबवू आणि बदल करू, तर त्याच त्याला तुमचं समर्थन असणार का?
नाही नाही, आमचं समर्थन नाही. समान नागरी कायद्याला आमचं समर्थन नाही.
समर्थन नाही, तरीसुद्धा तुम्ही सहभाग.
नाही. सी ए ए
हं.
आमचं एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने मार्ग बदलला आहे, तत्व नाही बदलले. आलं का लक्षात? सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. फरक आहे लक्षात ठेवा. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. आता महायुतीमध्ये असलेल्या आपल्या मित्र पक्षांना सत्तेमध्ये असलेल्या पक्षांनी योग्य प्रकारचा मान सन्मान आणि सत्तेतला वाटा दिला पाहिजे, ही साधी मागणी आहे. हे तिथे बोललेत, आम्ही इकडे बोलतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातून आमच्या पक्षासाठी दोन जागा मागितलेल्या आहेत, त्या सांगत नाही आता.
कुठल्या? त्यांना विचारून सांगणार का तुम्ही?
हो, नाही नाही, चर्चा होईल ना.
मागणी केली दोन जागेची.
बरं.
कमीत कमी महाराष्ट्रातून
दोन जागांची मागणी केली आहे, पण पर्याय काय चार पाच नावं असं काय दिलं का तुम्ही? यातल्या दोन द्या असं काय केलं आहे काय?
पर्याय काय दिलेत का तुम्ही?
आमची आता पाच तारखेला आमची बैठक आहे. अजून राजकीय चर्चा झालेली नाही, तुमच्या माहितीकरता सांगतो.
हां.
त्यामुळे जागा वाटपाचं अजून काही ठरलेलं नाही. पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, कमीत कमी लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाच्या वाट्याला याव्यात अशा प्रकारची आमच्या पक्षाची अपेक्षा आहे. मग विधानसभा आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यामध्ये योग्य प्रकारचं उचित अशा प्रकारचं प्रतिनिधित्व या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असतील, त्यामध्ये आमच्या पक्षाला मिळावं अशी माफक अपेक्षा आहे.